शनि देवाची चाल मंद का झाली? नमस्कार. शनिदेव मंद गतीने का चालतात याबद्दलची एक पौराणिक कथा आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. शनी मंद गतीने चालणारा ग्रह आहे. यामुळे शनी एकाच राशीत जवळपास 2.5 वर्ष राहतो. शनिदेव मंद गतीने का चालतात या संदर्भात एक प्रसंग सांगण्यात आला आहे. हा प्रसंग रावण आणि शनिदेवाशी संबंधित आहे. जेव्हा शनिदेवाने मान्य केले नाही रावणाचा आदेश, तेव्हाचा हा प्रसंग आहे. रावण आणि मंदोदरीचा मुलगा मेघनाथाच्या जन्माच्या वेळची गोष्ट आहे. आपला मुलगा अजय व्हावा, त्याला देव कधीही पराभूत करू शकणार नाही, तसेच तो दीर्घ आयुषी, कुशल योद्धा, पराक्रमी आणि ज्ञानी व्हावा अशी रावणाची इच्छा होती. रावण हा एक विद्वान पंडित होता. त्याला ज्योतिषशास्त्राचे उत्तम ज्ञान होते. रावणाने सांगितलेले सर्व गुण त्यांच्या मुलात यावे म्हणून अनुकूल परिस्थिती तयार करण्याचा ग्रहांना आदेश दिला. रावणाच्या शक्तीमुळे त्याला सर्व देवी देवता आणि नक्षत्र ग्रह घाबरत होते. रावणाला घाबरून मेघनाथाच्या जन्माच्या वेळी सर्व ग्रह नक्षत्र रावणाच्या आदेशानुसार कुंडलीमध्ये उपस्थित झाले. शनी हा आयुष्य ठरवणारा देव आहे आणि तो आपले म्हणणे सहजासहजी मान्य करणार नाही याची रावणाला जाणीव होती. तरी देखील रावणाने शनीलाही त्याने सांगितलेल्या आदेशानुसार कुंडलीत उपस्थित राहण्याचे आदेश दिले. शनिदेव न्यायाधीश असल्यामुळे त्यांनी मेघनाथाच्या जन्माच्या वेळी आपली दृष्टी वक्र केली. वक्रदृष्टीमुळे मेघनाथ अल्पायुषी झाला. जेव्हा रावणाला ही गोष्ट समजली तेव्हा रागामध्ये रावणाने शनिदेवाच्या पायावर गदेने प्रहार केला. त्यामुळे शनिदेव लंगडे झाले. शनीच्या वक्रदृष्टीमुळेच रावणाचा मुलगा मेघनाथ कमी वयातच लक्ष्मणाच्या हातून मारला गेला. मेघनाथ पराक्रमी होता. त्याच्यात ते सर्व गुण होते जे रावणाला हवे होते, पण शनीच्या वक्रदृष्टीमुळे त्याचा अकाली मृत्यू झाला. दीर्घायुष्य प्राप्त करण्यासाठी शनीला प्रसन्न करणे गरजेचे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवच आयुष्याचा हिशोब ठेवतो. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.